आहे ना. आणि यामध्ये पण खूप छान छान कलर आहे. तर हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर परत आपल्याला दिवाळी दसरा स्पेशल साड्या आणलेल्या आहे, न्यू कलेक्शन आहे. तर आज तुम्हाला सगळे काही दाखवून देते मी. आणि पॅटर्न पण खूप छान आणि मस्त आले, म्हणजे कापड पण एकदम सॉफ्ट, एकदम छान कापड भेटलेले आणि म्हणजे न्यू पॅटर्न आहे. तर सगळे काही कलर पण एकदम फ्रेश आहे, सगळ्यांचे पॅटर्न खूप मस्त मस्त आहे. तर हे बघा,
दुसऱ्याला
तर ही हे पॅटर्न खूप छान आहे आणि या साडीचा पोत पण खूप मस्त आहे. तर तुम्हाला मी एक पीस ओपन करून दाखवते आणि बाकीचे कलरही दाखवून देते. हे बघा, साडी बघा किती मस्त आहे. आणि इथे सगळे काही बॉर्डरला अशी ना खडी वर्क केलेली आहे आणि साडीचा पोत खूप छान आहे. आणि हा ब्लाऊज पीस, आणि हे बघा अंगावर घातल्यावर तर खूप छान दिसते, म्हणजे अशी अंगावर घातल्यावर एकदम मऊ आणि एकदम मस्त वाटते ती, आहे का नाही, एकदम हलकी फुलकी छान वाटते ना. आणि यामध्ये कलर पण खूप सुंदर सुंदर आहे, सगळे कलरही दाखवून देते.
आणि तिचं सूत प्रियांका, तिचं सूत बघ ना किती मस्त आहे.
खरंच खूप छान, एकदम असं अंगावर टाकलं ना खूप भारी वाटलं मला.
म्हणजे असं वाटतं का अंगावर आहे का नाही साड्या, कारण आता जास्त जड साड्या काही कोणाला चालत नाही, त्याच्यामुळे खूप सुंदर सूत आणलेलं आहे साड्या.
आणि यामध्ये कलर खूप सुंदर आले,
आणि कलर पण खूप सुंदर आहे. हे पॅटर्न तर राहणार सुद्धा नाही जास्त.
Black colour, wine colour, red colour, खूप मस्त मस्त कलर आले यामध्ये सगळे काही. हे बघा खूप छान आहे हे सगळे काही कलर. तर सहा पीस आहे. तर याची प्राइस आहे चारशे नव्याण्णव रुपये फक्त. तर पटकन ऑर्डर करा. आणि ही साडी तुम्हाला म्हणजे बॉक्स पॅकिंग वगैरे सगळं काही येतं, पण कुरिअरमध्ये देतात नाही ना, मला बॉक्स देता येत नाही कारण कुरिअरची पिशवी ना छोटी असते, त्यामुळे ना बॉक्स मला देता येत नाही. आणि तेवढं मला मला माहिती आहे, सगळ्या ताई समजून घेतील. तर
आणि याच्यावरची डिझाईन पण जवळ दाखव निघ, म्हणजे अशी डिझाईन तुम्हाला दिसते पण ती काय अशी निघण्यासारखी नाहीये, खूप पॅक डिझाईन आहे आणि ती साडी घातल्यानंतरच खूप सुंदर वाटणार आहे आणि प्राईसच्या मानाने तर खूप सुंदर आहे. मला तर खूप पॅटर्न आवडलं हे.
आणि आपल्याला कशा अशा डेली यूजला अशा मस्त वाटतं ना. आणि यातल्या साड्या काही माझ्या मैत्रिणींनी पण मला सांगितलंय का मला बा अरुणा हे दोन चार कलर आम्हाला पण राहू दे,
जे पटकन ऑर्डर कराल त्यांच्यापर्यंत लवकर पोहोचेल.
कारण तिचं सूत खूप सुंदर आहे साडीचं, किमतीच्या मानाने सूत खूप छान आहे. आणि साडी पण कोणत्याही ताईंना जर ही साडी पटकन ऑर्डर झाली आणि पोचली तर त्यांनी नक्की सांगा का ह्या साडीचं सूत आणि साडी कशी आहे. किंमत तर खूप कमी लावलेली आहे आम्ही,
चारशे नव्याण्णव रुपये फक्त. तर आवडला ना पॅटर्न? तर चला आता दुसरा पॅटर्न बघू आपण. तर हे पॅटर्न बघितलं, आवडलं ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ऑर्डर करायचं असेल तर तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती ना मला मेसेज करा. तर कॉल काही जास्त म्हणजे रिसीव्ह करता येत नाही, कारण भरपूर कॉल येतात. आणि व्हॉट्सअपवर मेसेज टाकला ना तुम्ही तर मी ल पहा बघते आणि तुम्हाला रिप्लायही करते. आणि तुम्हाला ना कॉल केला ना समजत नाही की कोणती साडी तुम्हाला हवी हे मला समजत नाही. तर तुम्ही व्हॉट्सअपवर जेव्हा कॉल करशाल ना तेव्हा मी तुम्हाला माझे सगळे काही कॅटलॉग येईल, सगळे काही फोटो येतील साडीचे, आणि तुम्हालाही समजेल आणि मलाही समजेल तुम्हाला कोणती साडी हवी आहे. तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. आणि आता आपण दुसरा पॅटर्न बघूया. दुसरा पॅटर्न ही खूप मस्त आहे.
चार, पाच,
हे बघा कॅटलॉग पॅटर्न आहे सगळे काही.
आठ, नऊ, दहा.
तर हे बघा मस्त पॅटर्न आहे ना हे पण, यामध्ये पण खूप छान कलर आहे आणि यातली साडी तुम्हाला ओपन करून दाखवली जाणार आहे. तर हा एक कलर आणि रेड आणि येल्लो कॉम्बिनेशन आले, खूप छान आहे ते. हे बघा जी पॅटर्न दाखवले ना त्यामध्ये ही ओपन केलेली साडी हे बघा किती छान आहे आणि याची पण बॉर्डर खूप मस्त आहे. याचाही सूत खूप छान आहे, म्हणजे असं मार्केटला जाण्यासाठी हलकी फुलकी साडी, कारण जड साडी कोणी घालत नाही आता. आणि म्हणजे काही छोटे मोठे फंक्शन असतं त्यामध्ये आपण अशीच साडी घालतो. कशी दिसते
खूप सुंदर दिसते. आणि किमतीच्या मानाने खूप कमी प्राइस लावलेली आहे साडीची.
चारशे पन्नास रुपये फक्त या साडीची प्राइस आहे, चारशे पन्नास रुपये. यामध्ये हे खूप छान छान फ्रेश मस्त कलर आहे, तुम्हाला सगळे काही दाखवते मी. हे बघा रेड कलर, ऑरेंज कलर, हा तर खूप छान आहे ग, येल्लो कलर, नेव्ही ब्ल्यू, मस्त आहे सगळे कलर यामध्ये असे फ्रेश आलेले, खूप छान आहे. यामधले त्या कस्टमरने घेतली पण ना, घरी आले होते त्यांनी घेतली पण.
हे पॅटर्न पण खूप भारी आहे ना, असं अंगावर घातल्यावर खूप सुंदर वाटेल असं.
आणि हा पिंक कलर
सगळे काही नवीन पॅटर्न आणलेले आहे.
आणि यामध्ये आठ कलर आहे. तर आवडले असेल तर ही ऑर्डर करा. याची प्राइस पण चारशे पन्नास रुपये आहे फक्त आणि फ्री डिलिव्हरी. चला आता दुसरा पॅटर्न बघूया आपण. हे थोडंसं आवरून घेते. तर या साड्या खूप छान आहे. फंक्शनसाठी थोडंसं घेऊन आली आहे, थोडं हेवी पॅटर्न. हे बघा साडी तर बघा किती छान आहे आणि पोत तर तुम्ही ज्या काही ऑर्डर करतील ना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या त्या खुश होतील साडी बघून, कारण साडी खरंच खूप मस्त आहे, छान आहे. ओपन करून दाखवणार आहे मी.
ओपन केलेली बघ ना त्यात एक साडी
हो तीच दाखवते. आणि यावरती ना रबर प्रिंट केलेले आहे. हे रबर प्रिंट आहे ना.
ते निघणार नाही. आणि साडी तर खूप सुंदर आहे, ती साडी तर खूप सुंदर आहे. जी बी ताई ऑर्डर करेल ती साडी बघून खूप खुश होणार आहे, कारण साडीचं सूत पण खूप छान आहे.
हे बघा तुम्हाला साडी दाखवते मी, कारण मी पण खुश झाले साडी बघून, तुम्ही होशाल. हे बघा, आणि हे पॅटर्न तुम्ही मार्केटमध्येही अजून बघितलं नसेल, मी तर नाही बघितलं, मी पहिल्यांदाच बघितलं आणि आवडली आम्हाला. किती छान आहे ना. तर सगळे काही असे वर्क प्रिंट केलेली आहे आणि ही प्रिंट अजिबात निघण्यासारखी नाही. आणि त्याचं पीस तर बघा किती सुंदर आलेलं आहे. हे बघा मस्त असा डिझायनर ब्लाऊज पीस आहे.
ती प्रिंट जवळून दाखव ना बेटा कशी म्हणजे हे ताईंना पण
हे बघा अशी प्रिंट आहे सगळी काही आपल्या साडीवरती. ब्लॅक कलर मला छान दिसतो का नाही? दिसतो का मला छान? ब्लॅक नाही घालत आम्ही ना त्यामुळे. आणि यामध्ये दोन ब्लॅक कलर आणलेले आहे, कारण बऱ्याच त्यांना ब्लॅकच साड्या आवडतात, मलाही आवडतात. हे बघा त्यामध्ये हा मरून कलर आहे, हाही कलर खूप मस्त आहे. आणि नेव्ही ब्लू कलर. तर ह्याही हे चार पॅटर्न आहे, यामध्ये दोन ब्लॅक, एक मरून, एक नेव्ही ब्लू. तर या साडीची प्राइस आहे आठशे पन्नास रुपये, फ्री डिलिव्हरी. कमी आहे कारण साडी तेवढी छान आहे. हे बघा खूप मस्त साडी आहे. आणि मी एक आहे ना न्यू पॅटर्न घेऊन आली. हे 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 पण खूप छान आहे.
तुम्हाला मी ओपन करून दाखवते ही साडी.
आणि ती साडी अजिबात फुगणार नाही आणि खूप चापून चोपून नेसल्या जाणार आहे. आणि आणि साडीचा पोत खूप नरम आहे,
आणि एकदम हलकी फुलकी आहे. ब्लाऊज पीस
त्याच्यामुळे भरपूर ताईंना वाटत असेल का साडी फुगते का, पण साडी बिलकुल फुगत नाही, एकदम मस्त प्रेस मध्ये नेसल्या जाते, एकदम भारी चापून चोपून नेसल्या जाते.
हे बघा, अंगावरती पण घातल्यानंतर छान वाटते असं,
खूप भारी वाटत ती ग.
छान आहे ना. आणि यामध्ये पण खूप छान छान कलर आहे. तर याची प्राइस काय मम्मी?
ती चारशे नव्याण्णव.
चारशे नव्याण्णव रुपये फक्त काठपदर तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपये मध्ये देतोय आम्ही. आणि कलरही खूप छान मस्त आहे. बघा ग्रे कलर आहे, किती सुंदर आहे. उद्याचा आपल्या देवीचा कलर ग्रे कलर आहे. ग्रे कलर किती सुंदर आहे ना यामध्ये.
ते कलर आहे का
हा grey colour, navy blue colour
त्याच्या त्याच्यातले कलर खूप सुंदर सुंदर आहे आणि त्याच्यात भरपूर साड्या भेटेल तुम्हाला आणि कलर पण असेच येणार आहे, खूप मस्त आणि खूप फ्रेश.
सुंदर आहे. हे बघा, हा ग्रीन बॉटल कलर तो खूप छान दिसतो. बघा सगळे काही कलर खूप मस्त मस्त आलेले, सगळे फ्रेश कलर आहे.
सगळे कलर छान आहे त्याच्यातले, एकही असा नाही का तो.
आणि ही आपली चंद्रकोर.
भरपूर ताईंची ऑर्डर होती, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खास मी चंद्रकोर साडी आणायला गेले होते. मला बरं वाटत नव्हतं तरी पण तिथं शिल्लक राहणार नव्हत्या, कारण त्यांचा फोन आलता मला. आणि असं सगळ्या ताईंना माहीत आहे, काही ताई पण बिझनेस करता, एका कलरच्या साड्या कधीच कोणताही दुकानदार देत नाही, पण मी भरपूर ताईंच्या सेम साड्या लागत होत्या, भरपूर ताईंना तेच कलर लागत होते, त्यांच्यासाठी ते कलर घेऊन आलेली आहे. का ज्या ज्या ताईंनी सांगितले ते ते कलर.
हे बघा आपल्या चंद्रकोर साड्या सगळ्या काही आलेल्या आहेत, ज्या त्यांनी मला बऱ्याच त्यांनी व्हॉट्सअपवरती ना मेसेज केलेले आहे, चंद्रकोर साड्या आणा प्रियांका, चंद्रकोर साड्या आणा, तर आणलेल्या आहे. ज्या त्यांना घ्यायच्या असेल ना मला मेसेज करा, तुमची ऑर्डर लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
आणि ताईंचे मेसेज पण आले का चंद्रकोर साड्या खूप छान आहे ताई, आमच्यापर्यंत खूप मस्त पोहोचल्या आणि साड्यांचा कपडा पण छान आहे आणि क्वालिटी पण छान आहे.
तर चंद्रकोरमध्ये ना मी ही एक पॅटर्न घेऊन आली आहे आणि हे पॅटर्नचं बॉर्डर वगैरे बघ किती सुंदर आहे. हे थोडंसं वेगळं पॅटर्न आहे, ते ओपन नाही करत मी, पण याचंही कापड खूप छान आहे, मस्त आहे, एकदम छान आहे आणि कापड एकदम सॉफ्ट आहे. तर यामध्ये मी दोन कलर घेऊन आली आहे. हे बघा छान दिसतंय ना. तर यामध्ये मी वाईन कलर घेऊन आली एक आणि एक नेव्ही ब्लू.
आणि ह्या पण मला बरेच ऑर्डर होत्या ह्या साड्यांच्या. तर तर हे पॅटर्न बघा किती सुंदर आहे, येल्लो कलर आहे, यामध्ये पण कलर मिळून जातील तुम्हाला. तर मला व्हॉट्सअपवरती ना सगळ्यांनी मेसेज करा आवडली तर, आणि जे पॅटर्न आवडलं ना ते मी तुम्हाला सगळे काही फोटो टाकेल. तर हे बघा, हे ब्रास ब्रासो पॅटर्न आहे, रेड कलर. आणि ह्या चेक्समधल्या साड्या तर भरपूर गेल्या, मी पुन्हा आज घेऊन आलेली आहे, कारण इथेच आहे ना आसपासच्या बायका येतात ना त्या पण घेतात. तर हे नेव्ही ब्ल्यू कलर, जे मला कलर पाहिजे होते ते घेऊन आली पुन्हा. तुम्हालाही घ्यायचे असेल ना ऑर्डर करा, कारण ही साडी मम्मीने ना वेअर केलेली होती, खूप छान, एकदम हलकी फुलकी. हो ना मम्मी, एकदम हलकी फुलकी वाटत होती.
हो, खूप छान होती ही साडी.
बघा
एक ट्राय करून दाखवा ना ताई. ही पण खूप छान आहे.
ग्रीन बॉर्डर कलर
तुझ्या ड्रेसवर पण मॅच होईल.
ही.
हो.
तर भरपूर नवीन स्टॉक आलेला आहे आणि कोणते कोणते कलर, भरपूर सारे फ्रेश कलर आहे, तर पटपट ऑर्डर करा. तर यामध्ये पण कलर आहे, तर नेव्ही ब्ल्यू, ब्लॅक वगैरे, तर त्यामध्येही आहे, चेक्सवाले आहे. आणि ही साडी आता न्यू आलेली आहे, तर तुम्हाला आवडली का? आणि अंगावरती बघा किती सुंदर दिसते ना. तर चला मग पटकन ऑर्डर करा. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जी साडी आवडली ना तिचा मला फोटो पाठवा, तर तुम्हाला प्राईज वगैरे सगळं काही सांगितलं जाईल आणि तुमची साडी तुम्हाला आवडणारी साडी लवकर तुमच्या घरापर्यंत पोहोचेल. तर ही पॅटर्न खूप छान आणि मस्त आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.